नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अप्रतिम आणि अर्थपूर्ण अभंग सविस्तर समजून घेणार आहोत. नाही दंभाचा तोड हा छोटा अभंग आहे, या फक्त दोन ओळींचा, पण त्यात संपूर्ण जीवनाचा सार दडलेला आहे. आज आपण या अभंगाचा प्रत्येक शब्द खोलवर समजून घेऊयात, त्याचा अर्थ पाहूया आणि रोजच्या आयुष्यात तो कसा लागू होतो हे उदाहरणासह जाणून घेऊया. हा प्रवास थोडा लांबणार आहे, पण तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तयार आहात ना? चला सुरुवात करूया. नाही दंभाचा तोड, नाही पापाचा घड, तुका म्हणे माझा विठ्ठल तुझीच आठवण गोड. हा अभंग ऐकायला किती साधा आणि सुंदर वाटतो ना, पण त्यात किती खोली आहे, किती शिकवण आहे हे हे आपण आता पाहणार आहोत. चला एक एक ओळ सविस्तर जाणून घेऊया. नाही दंभाचा तोड याचा अर्थ, दंभ म्हणजे अहंकार, स्वतःबद्दलचा गर्व, मी श्रेष्ठ आहे ही भावना. नाही दंभाचा तोड म्हणजे या अहंकाराचा काहीच पर्याय नाही किंवा त्याला काहीच तोड नाही. Sant Tukaram सांगतात की अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तो आपल्याला ईश्वरापासून, इतर माणसापासून आणि स्वतःच्या खऱ्या सुखापासून दूर नेतो. पण या अहंकाराचं स्वरूप कसं असतं? अहंकार म्हणजे फक्त मी मोठा असं म्हणणं नाही, तर आपल्या मनातली ती एक सूक्ष्म भावना जिथे आपण स्वतःला इतरांपेक्षा वेगळं आणि मोठे समजतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, हा अहंकार सोडला तर आपण खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगू शकतो. समजा एक मुलगा शाळेत आहे, तो खूप हुशार आहे, सगळ्या सगळ्या परीक्षेत पहिला येतो, पण त्याला वाटतं मीच सगळ्यात चांगला आहे, बाकीचे माझ्यासमोर काहीच नाही. तो मित्रांशी बोलतो, त्यांना मदत करत नाही, पण यामुळे काय होतं, तो एकटा पडतो, त्याचे मित्र त्याला टाळायला लागतात. जर त्याने अहंकार सोडला, आपल्या मित्रांना अभ्यासात मदत केली, तर त्याला खरे मित्र मिळतील आणि त्याचं आयुष्य आनंदी होईल. आता मोठ्या मोठ्यांचं उदाहरण घेऊया. एक माणूस ऑफिसात बॉस आहे, त्याला वाटतं मी सगळं करतो, माझ्याशिवाय कंपनी चालणार नाही. तो आपल्या टीमवर ओरडतो किंवा कौतुक करत नाही, पण यामुळे त्याची टीम दुखावली जाते, कामाचा दर्जा खराब होतो. जर तो नम्र राहिलाच, सगळ्यांना सोबत घेऊन चालला, तर त्याचं कामही चांगलं होईल आणि लोकांचा आदरही मिळेल. तुकाराम महाराजांचा हाच संदेश आहे, अहंकार सोडा, नम्र व्हा, कारण अहंकारात सुख नाही, तो फक्त एक भ्रम आहे. आता दुसरी ओळ, नाही पापांचा गड.
याचा अर्थ घड म्हणजे आकार आणि नाही पापांचा गड म्हणजे पापाला नाही आकार. पाप हे आपल्या मनातून जन्म घेते, ते बाहेरून दिसत नाही, पण त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर खूप होतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की पाप हे आपणच निर्माण करतो, आपल्या चुकीच्या विचारांनी, वाईट कृतींनी. जर आपण मन शुद्ध ठेवलं तर पाप हे घडणारच नाही. पाप म्हणजे काय? लोभ, राग, मत्सर, इतरांचं वाईट करणं, खोटं बोलणं, हे सगळं पाप आहे. पण पाप का घडतं? कारण आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवत नाही. तुकाराम महाराज सांगतात, जर आपण नम्र राहिलो, ईश्वराचं स्मरण केलं तर आपण पाप पाप आपल्यापासून दूर राहील. उदाहरण <clears throat> आता एक उदाहरण घेऊया. एक मुलगी दुकानात जाते, तिथे तिला एक सुंदर बॅग दिसते, पण तिच्याकडे पैसे नाहीत. तिच्या मनात विचार येतो, ही बॅग चोरावी. चोरावी का? कुणाला कळणार नाही. पण ती थांबते, विचार करते, नाही, हे चुकीचं आहे, मला माझ्या मेहनतीने बॅग घ्यायची आहे. तिने तिथे पाप टाळलं. जर तिने चोरी केली असती तर क्षणिक सुख मिळालं असतं, पण नंतर अपराधीपणाने ती स्वतःलाच त्रास देऊ लागली असती. आता दुसरं उदाहरण घेऊया. एक माणूस आपल्या शेजारी शेजाऱ्यावर शेजाऱ्यावर जळतो. त्याला वाटतं याच्याकडे गाडी आहे, माझ्याकडे का नाही? हा मत्सर त्याला शेजाऱ्यांचं वाईट करायला भाग पाडतो. तो अफवा पसरवतो, त्याच्याशी भांडतो, पण त्यामुळे त्याचं स्वतःचं मन शांत होतं. जर त्याने हा मत्सर सोडला, शेजाऱ्यांचं कौतुक केलं तर त्याला शांती मिळेल. तुकाराम महाराजांचा संदेश असा आहे की पाप हे आपल्या हातात आहे, ते घडवायचं की टाळायचं हे आपण ठरवतो. तुका म्हणे माझा विठ्ठल तुझीच आठवण गोड, ही शेवटची ओळ आहे. तुका म्हणे माझा विठ्ठल तुझीच आठवण गोड, ही ओळ म्हणजे अभंगाचा आत्मा आहे. तुकाराम महाराज म्हणतात की त्यांना विठ्ठलाच्या भक्तीत खरा आनंद मिळतो, खरी गोडी मिळते. ही भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाऊन पूजा करणं नाही, <coughs> तर मनातून ईश्वराला आठवणं, त्याच्यासाठी चांगलं आयुष्य जगणं, त्याच्या नावात शांती शोधणं. भक्ती का गोड वाटते? कारण ती आपल्याला अहंकारा आणि पापापासून मुक्त करते. जेव्हा आपण ईश्वराला आठवतो तेव्हा आपलं मन शांत होतं, आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळते. तुकाराम महाराजांचं एक उदाहरण आहे. त्यांनी सगळं सोडलं, फक्त विठ्ठलाच्या भक्तीत रममाण झाले आणि त्यांना सुख मिळालं. समजा एक माणूस ऑफिसातून खूप तणावात आहे, बॉस ओरडतो, कामाचा ताण असतो, तो घरी येतो, शांत बसतो आणि विठ्ठलाचं नाव घेतो, विठ्ठल विठ्ठल असं म्हणतो. तो दोन मिनिटं ध्यान करतो, मग त्याला हलकं वाटतं, त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. हीच भक्तीची गोडी आहे जी तुकाराम महाराज सांगतात. उदाहरण दुसरे बघू. एक आजी गावात राहते, तिच्याकडे फार काही नाही, पण ती रोज सकाळी विठ्ठलाची भक्ती करते, अभंग म्हणते. तिच्या चेहऱ्यावर कायम समाधानी असते. तिला पैसा संपत्ती यापेक्षा विठ्ठलाचं नाव जास्त प्रिय आहे. हीच गोडी आठवण आहे जी तुकाराम महाराज तुकाराम महाराजांना इतकी आवडते. तुकाराम महाराजांचा संदेश असा आहे अहंकार आणि पाप सोडा आणि ईश्वराच्या भक्तीत रममाण व्हा, तिथेच खरं सुख आहे. मित्रांनो, हा अभंग आणि त्याचा सखोल अर्थ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या आयुष्यात असा काही प्रसंग आला की जेथे तुम्हाला अहंकार सोडला, पाप टाळलं किंवा ईश्वराची आठवण केली आणि शांती मिळाली? खालील कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला आणखी कोणता अभंग असा सविस्तर ऐकायचा आहे तेही कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण संत तुकारामांचा "नाही दंभाचा तोड" हा अभंग सविस्तर समजून घेतला. त्याचा संदेश स्पष्ट आहे: अहंकार आणि पापापासून दूर राहा, नम्र व्हा, ईश्वराच्या भक्तीत खरा आनंद शोधा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचे, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पुन्हा भेटू एका नव्या अभंगासोबत. धन्यवाद आणि पंढरीनाथ आपल्या सर्वांचं भलं करो.